श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पापमोचनी एकादशीला कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे श्रीहरींची कृपा प्राप्त होईल. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. प्रत्येक एकादशी एका वेगळ्या नावाने ओळखली जाते आणि त्याचे महत्त्व देखील वेगळे असते. अशात 25 आणि 26 मार्चला एकादशी तिथी येत आहे. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या एकादशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्यामुळे माणसाची सर्व पापे नष्ट होतात. या दिवशी विधिवत पूजेसह तुळशीशी संबंधित काही उपाय केल्यामुळे विशेष लाभ होतो. तर चला मग जाणून घेऊया या तिथीला तुळशीचे कोणते उपाय केले पाहिजेत. एकादशी तिथी आणि मुहूर्त. 25 मार्च 2025 रोजी पापमोचनी स्मार्त एकादशी असून 26 मार्च 2025 रोजी भागवत एकादशी आहे. यावेळी पापमोचनी एकादशी 25 आणि 26 मार्च या दोन्ही दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 25 मार्च रोजी पहाटे 5 वाजून 5 मिनिटांनी सुरू होईल आणि 26 मार्च रोजी पहाटे 3 वाजून 45 मिनिटांनी संपेल. 25 मार्च रोजी एकादशीचे व्रत ठेवणाऱ्यांसाठी 26 मार्च रोजी दुपारी 1 वाजून 56 मिनिटांनी ते 4 वाजून 23 मिनिटांपर्यंत उपवास सोडण्याची वेळ असेल. तथापि वैष्णव पापमोचनी एकादशीचे व्रत 27 मार्च रोजी सोडले जाईल. व्रत सोडण्याची वेळ सकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी ते 8 वाजून 45 मिनिटांपर्यंत असेल. एकादशीला कोणते उपाय करायचे आहेत? तुळशीसमोर साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. हिंदू धर्मात तुळशी पूजनीय आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. प्रत्येक हिंदूच्या घरात तुळशीचे रोप असते. अशात पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित उपाय खूप लाभदायी ठरतात. त्यानुसार या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करून तुळशीच्या समोर साजूक तुपाचा दिवा लावावा. असे केल्यामुळे विष्णू तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय आहे वैवाहिक सुखासाठीचा उपाय. प्रत्येकाला सुखी वैवाहिक जीवन हवे असते. त्यासाठी पापमोचनी एकादशीच्या दिवशी दाम्पत्याने तुळशीच्या रोपाला कलावा बांधून सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. तसेच तुळशीला शृंगाराचे साहित्य आणि लाल ओढणी अर्पण करा. यामुळे विष्णूंची कृपा तुमच्यावर राहते आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होते. वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. त्यानंतर पुढचा उपाय आहे, एकादशीला तुळशी संबंधी उपाय करताना लक्षात ठेवा की एकादशी तिथीला तुळशीला जल अर्पण करणे वर्ज्य असते. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करते, त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नयेत. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवण्यासाठी एक दिवस आधीच पाने तोडून ठेवावीत. जर व्यक्तीने आयुष्यात चुकूनही एखाद्या प्रकारचे पाप केले असेल आणि त्याने या दिवशी विधीनुसार माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करून उपवास केला तर त्याचे सर्व पाप नष्ट होते. तसेच त्याला मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती होते. जर तुमच्या आयुष्यात चुकून काही पाप झाले असेल तर पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करा आणि संध्याकाळी गाईच्या तुपाचा चतुर्मुखी दिवा लावा. तसेच भगवान विष्णूंच्या सहस्त्रनामाचा जप करा. असे केल्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आयुष्यभर राहतो आणि घरात सुखसमृद्धी वाढते. तर पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.